एका विचित्र शर्यतीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. तुम्ही आजपर्यंत अशी शर्यत पाहिली नसेल. नक्की या व्हायरल व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. आता व्हायरल व्हिडिओ तुम्ही पाहत असाल की दुचाकी आणि रिक्षा चालक अगदीच वेगात येत आहेत. हे नवल म्हणजे दुचाकी चालक सरळ दिशेने बाईक चालवतो, पण ऑटो रिक्षा चालक उलट्या दिशेने म्हणजेच रिव्हर्समध्ये ऑटो रिक्षा घेऊन येत आहे. रिक्षा चालक दुचाकी चालकाच्या स्पीडप्रमाणे स्वतःची ऑटो रिक्षा पळवत आहे, जे पाहून तिथे उपस्थित नागरिकही थक्क झाले आहेत. शर्यतीत दुचाकी चालक जिंकतो की रिक्षा चालक या कळण्याआधीच व्हिडिओचा शेवट झालेला आहे. हा व्हिडिओ कोणत्या भागातील आहे हे अद्याप कळू शकलेलं नाही, परंतु सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. हे किती धोकादायक आहे अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेले आहेत. अनेक लोकांनी रिक्षा चालकाचं कौतुक सुद्धा केलेलं आहे. जरी असं असलं तरी हे खूप धोकादायक आहे अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.
Side go, side go.